नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चविष्ट असा बीटरूट कटलेट कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बीट किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 4 बटाटे वाफून घेतलेले आहेत, त्याच्यावरचे साल काढलेले आहे. त्याचबरोबर इथे मी 3 चमचे मटार वाफून घेतलेले आहे. तर चला मग कृतीला सुरुवात करूया. इथे मी सर्व वाफलेले बटाटे किसून घेतलेले आहेत. आता या बाउलमध्ये आपण हे किसलेले बटाटे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅशसुद्धा करू शकता. त्याचबरोबर आता यामध्ये आपण किसून घेतलेला बीट घालायचे. आता इथे बीट मी शिजवलेले नाही आहे, डायरेक्ट मी किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे वाफवून घेतलेले थोडेसे मटार घालायचे आहेत. आता यामध्ये एक बारीक चिरून घेतलेली मी हिरवी मिरची घालत आहे. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा किसून घेतलेला आलं घालायचं आहे, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा हळद, 1 चमचा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला घालायचा आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा साखर घालायची. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्व मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. इथे मी 4 ब्रेड तव्यावरती गरम करून थोडेसे कुरकुरीत केले आणि त्याला मिक्सरमधून असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे ब्रेड क्रम्स आपल्याला यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं कटलेटचं मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. इथे मी गोल आकाराच्या अशा पद्धतीने कटलेट तयार करून घेत आहे. तर इथे सर्व कटलेट मी आता अशाच पद्धतीने तयार करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व कटलेट मी करून घेतलेले आहेत. आता इथे मी थोडासा रवा घेतलेला आहे. या रव्यामध्ये आपण हे जे कटलेट आहेत ते अशा पद्धतीने घोळून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा शॅलो फ्राय करू तेव्हा छान असे कुरकुरीत होतात. आणि यावरून मी अशा पद्धतीने काजू लावलेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कटलेटला मी रवा लावून घेते.
आणि एक एक काजूसुद्धा यावरून लावून घ्यायचं आहे, म्हणजे सुंदर असा आपला कटलेट तयार होतो. तर सर्व कटलेट मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. इथे सर्व कटलेट तयार झालेले आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि पॅनवरती आता आपल्याला साधारण 1 ते 1.5 चमचा तूप घालायचे आणि तूप आता छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला जे तयार केलेले कटलेट आहेत ते ठेवायचे. आता तव्यावर जेवढे बसतायत तेवढे कटलेट आता आपण ठेवून देऊया. आणि गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आता आपण हे कटलेट छान असे भाजून घेणार आहोत. तर इथे खालची बाजू छान भाजली गेलेली आहे. आता हे कटलेट आपण पलटून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व कटलेट आता मी परतून घेते. आता अशाच पद्धतीने खालीवर पुन्हा एकदा करायचे, म्हणजे दोन्ही बाजूनी आपल्याला छान असे हे परतून घ्यायचे. कुरकुरीत होईपर्यंत आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असे आपले कटलेट तयार आहेत. आता मी एका डिशमध्ये सर्व काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले कटलेटसुद्धा तयार करून घेते. तयार झालेले कटलेट आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता पौष्टिक असे आपले बीटरूट कटलेट तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.